कोणी टीचर वगैरे असलं तर त्यांच्यावर खूप जास्त उठेल. म्हणजे पर्टिक्युलर प्रोफेशनली जर काम करायचा विचार केलेला आहे किंवा काम करत आहेत ते लोकांसाठी अशा साड्या खूप डिमांडेड असतात. सिंपल सोबर आणि अगदी छान तुम्हाला पल्लू मिळत आहे. पल्लूचा जो भाग आहे तिथे तुम्हाला अगदी फ्लावरची डिझाईन केलेली आहे आणि तसेच कलीची डिझाईन केलेली आहे. खूप वरचा वरच पसरा चालतो ह्या साड्यामध्ये. तसेच साड्या मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. ह्याच्यामध्येही तुम्हाला 5 सेट मिळणार आहे आणि 5.50चा कट राहणार आहे. ह्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक कलर आणि डिझाईन तुम्ही पाहणार. अगदी सिंपल सोबर आणि छान डिझाईन आहे, उठून दिसणारा कलर आणि अगदी बारीकीने काम केलेली ही डिझाईन आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये. नेहमी मी तुम्हाला प्रॉडक्ट वगैरे दाखवत असते, माहिती सुद्धा बिझनेसची देत असते, तर तुम्हाला नक्की ते आवडतात. कारण की प्रत्येकांना वाटतं की आपल्याला कधी ना कधी पुढे जावावं आणि काही ना काही करून दाखवावं. म्हणूनच आजचा स्पेशल व्हिडिओ राहणार आहे कॉटन साडीमध्ये, कारण की कॉटन साडीचे कलेक्शन तुम्हाला भरपूर आवडले, तुम्ही खूप सर्व कमेंट आणि लाईक केलं, ज्याच्यामुळे मी तुम्हाला पुन्हा अजून कलेक्शन कॉटन साडीमध्ये दाखवते. आणि असेच नवीन नवीन कलेक्शन जर तुम्हाला नक्की रोज बघायचं असेल तर नेहमी बघायसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तुमच्या मनातले प्रश्न कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पहिला सॅम्पल मी तुम्हाला दाखवणार आहे एम्ब्रॉयडरीचा. हेवी डिमांडमध्ये जी वस्तू का विक्री होते ते असते कॉटन साडीमध्ये. तुम्हाला इथे एम्ब्रॉयडरीचं काम पाहायला मिळते. 4चा सेट राहणार आहे, 4 तुम्हाला डिझाईन वेगळी मिळणार आहे. प्रॉपरली मी जर ही तुम्हाला साडी उघडून दाखवू तर तुम्ही पाहू शकता प्युअर कॉटनमध्ये तुम्हाला इथे वस्तू का पाहायला मिळते. ही जी साडी आहे ते तुम्हाला लाईट कलरमध्ये दाखवते. तुम्हाला डार्क कलरमध्ये हवं असेल तर तुम्हाला डार्क कलरमध्ये सुद्धा अवेलेबल आहे, पण कोणताही पीस सिंगल नाही आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला सेट टू सेट घ्यायचे. सेट टू सेट म्हणजे तुम्ही पाहू शकता एक मिनी बंच घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हिरवा कलर पाहायला मिळते, तसंच तुम्हाला इथे लाल कलर पाहायला मिळते, तसंच तुम्हाला पिवळा कलर आणि स्काय कलर पाहायला मिळेल. म्हणजे 4चं सेट आहे तर 4 तुम्हाला वेगळी डिझाईन येणार आणि कलर चार्ट ही वेगळे येणार. तर तुम्ही विक्री करू शकता चांगल्या प्रमाणात. तशीच तुम्हाला छोटे छोटे बंच देणार, 4चा बंच, 6चा बंच किंवा 10चा बंच. ह्याच्यानंतर मी तुम्हाला प्रिंटचं कलेक्शन दाखवते. कॉटन साडीमध्ये हा जो कपडा राहणार आहे तो PC कॉटनमध्ये राहणार आहे. ह्याची ही डिझाईन अगदी छान आहे, सिंपल सोबर आहे आणि अगदी उठेल तसा आहे. कोणी टीचर वगैरे असलं तर त्यांच्यावर खूप जास्त उठेल. म्हणजे पर्टिक्युलर प्रोफेशनली जर काम करायचा विचार केलेला आहे किंवा काम करत आहेत ते लोकांसाठी अशा साड्या खूप डिमांडेड असतात. आणि मोस्ट ऑफली टीचर आहेत किंवा नेता आहेत कोणी खूप मोठे आहेत तर ते लोक असेच प्रोफेशनली साड्या वेअर करतात. तर तशा साड्या तुम्ही नक्की तुमच्या बिझनेसमध्ये इन्क्लूड करा. जर नवीन असेल, काही माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा. ह्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक साडी दाखवते कॉटनमध्ये. ही तुम्हाला चंदेरी कॉटनमध्ये मिळणार आहे. डिझाईन तुम्ही पहा, अगदी मस्त आणि छान तुम्हाला पाहायला मिळते.
5चा सेट राहणार आहे, 5 वेगळे कलर येणार आहे आणि डिझाईन पण अगदी युनिक आहे, स्टायलिश कलेक्शन आहे. कारण की आता कसं आहे, रेग्युलरच्या साड्या पण अगदी प्रिंटमध्ये एकदम लुक चांगलं पाहिजे, तसे साड्या आपल्याला आवडतात, तर तसे साड्या इथे अवेलेबल आहे. तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला अजून एक कलर आणि डिझाईन सुद्धा दाखवते, हे पाहू शकता. 5चा सेट राहणार आहे विथ ब्लाऊज पीस. 140 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे कॉटन साडीची. तर ही तुम्ही पाहू शकता, अगदी भारी सिंपल सोबर आणि अगदी छान तुम्हाला पल्लू मिळत आहे. पल्लूचा जो भाग आहे तिथे तुम्हाला अगदी फ्लावरची डिझाईन केलेली आहे आणि तसेच कलीची डिझाईन केलेली आहे. अगदी छान आणि सुंदर कलेक्शन आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा मिळणार आहे. ह्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक कलर दाखवणार आहे आणि डिझाईन सुद्धा बांधणीचं टचअप आहे. पूर्ण कलेक्शन जे काही मी तुम्हाला दाखवते ते तुम्हाला सेट टू सेट घ्यायचे. पर्टिक्युलर मी एक एक सेटचं कलर आणि एक एक डिझाईन घेऊन आलेली आहे. ह्याचं पूर्ण सेट तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढायला विसरू नका. स्क्रीनशॉट काढून स्क्रीनवर नंबर आहे तिथे जर पाठवलं तर संपूर्ण डिटेल तुम्हाला देणार. आणि तुम्हाला डिटेल म्हणजे व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी पण आहे, इन्क्वायरीही करू शकता. पूर्ण सपोर्ट करणारे अजमेरा फॅशन, तर तुम्ही नक्की इथे भेटही घेऊ शकता. पाहू शकता अगदी मरून कलर आणि लाईट कलर डार्क कलरचा चार्ट, अगदी सुंदर दिसणारी साडी ही तुम्हाला मी दाखवली. जर कोणी वडील आहेत तर वडिलांना कसं असतं थोडंसं असं कलर खूप प्रिफेअर होतो, तर ते कलर ही अवेलेबल आहे. म्हणजे तुम्हाला नवीन स्टाईलचे कलेक्शन पाहिजे किंवा तुम्हाला नॉर्मल च्या हिशोबाने पाहिजे, म्हणजे आई वडिलांना पाहिजे असेल किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर प्रत्येकांची चॉईस वेगळी असते. आणि तसेच कलर चार्ट ही तुम्हाला पटेल तसं तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता ही जी डिझाईन आहे, हा जो कॉन्सेप्ट आहे खूप वर्षावरच पसरा चालतोय ह्या साड्यामध्ये. तसेच साड्या मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. ह्याच्यामध्येही तुम्हाला 5 सेट मिळणार आहे आणि 5.50चा कट राहणार आहे. खूप सुंदर साडी आहे आणि अगदी छान कपडा जर मी तुम्हाला सांगू तर तुम्हाला इथे कोटा कॉटन मध्ये तुम्हाला ही साडी पाहायला मिळते. कॉटन मध्ये ही बऱ्याच कपड्यांचे प्रकार असतात, जसं कोटा कॉटन झाली, मलमल कॉटन झाला, लिलन कॉटन झाला, मैसुरी कॉटन झाला, तसंच पीसी कॉटन झाले. भरपूर कॉटनचे कलेक्शन असतात. कॉटनमध्ये पण विभिन्न डिझाईन असतात आणि तसेच कपड्याची ही क्वालिटी असते, ती प्रत्येक क्वालिटी इथे अवेलेबल आहे. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये सुद्धा पाहू शकता. एम्ब्रॉयडरीचं काम किंवा स्टोन वर्कचं काम हे प्रत्येक कलेक्शन इथे या बाजूलाही आहे आणि पलीकडेही आहे, तर तुम्ही भेट घ्या. ह्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक कलर आणि डिझाईन तुम्ही पाहणार. अगदी सिंपल सोबर आणि छान डिझाईन आहे, उठून दिसणारा कलर आणि अगदी बारीकीने काम केलेली ही डिझाईन आहे. सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे भरपूर पाहायला मिळणार आहे. हे पाहू शकता इथे तुम्हाला अगदी छान आणि सिंपल सोबर कलेक्शन पाहायला मिळणार आहे कॉटनमध्ये. कॉटनमध्ये जसं तुम्हाला पाहिजे असेल कॉटनमध्येच पर्टिक्युलर तर ते मिळणार आहे, किंवा तुम्हाला रेग्युलरच्या साड्या पाहिजे, जॉर्जेट पाहिजे, सिफॉन पाहिजे, किंवा तुम्हाला ब्रासोमध्ये पाहिजे, क्रॅप कपड्यामध्ये पाहिजे, प्रत्येक कलेक्शन इथे अवेलेबल आहे. तुम्ही इथे लाईव्ह कस्टमर पाहू शकता, वर्क साडी परचेस करत आहे. तर तुम्हाला ही वर्क साडीचे कलेक्शन पाहिजे, डाय फॅन्सी मॅचिंग किंवा डाय मॅचिंग पाहिजे, प्रत्येक वस्तू का अवेलेबल आहे. एक वेळेस भेट घ्या आणि संपूर्ण कलेक्शन तुमच्या दुकानासाठी मेंटेन करा. एक वेळेस स्वतःवर विश्वास करून स्वतःचा एक बिझनेस स्टार्टअप करा, ज्याच्याने तुम्हाला इन्कम जनरेट होईल आणि इन्कम जनरेट झाली तर तुम्ही संपूर्ण वस्तू का घेऊ शकता आणि काही ना काही जीवनात करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.